तर मित्रांनो, तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ना इकडे जी राणी आहे ना ती राणी तिथे इंद्रासोबत वेळ घालवत असते आणि इंद्रा म्हणतो की राणी चल आता जेवण करून घेऊयात आणि ते जेवायला सगळ्या कर्मचाऱ्यांसोबत तिकडे येतात आणि तिथे जेवायला बसतात. ते खुर्च्यांवरती सगळेजण जेवायला बसलेले असतात. तर इकडे आता जी मालती आहे ना ती आबांना म्हणत असते की आबा, तुमच्या हातात जे पेपर आहे ना ते माझ्याकडे देऊन टाका, मी बघते काय करायचं ते आहे, तुम्ही काळजी करू नका, मी काय करायचं आहे ना ते करते. आणि हे बघा, मला जे कागदपत्र आहे ना ते सगळे आता जो इंद्रजित आहे ना त्याच्यावर त्याच्या नावावर असलेले सगळी काही प्रॉपर्टी वगैरे आणि फॅक्टरी काढून घ्यायची आहे. मला त्याला काहीच द्यायचं नाही, तो MD नाही होऊ शकत, ते कागदपत्र माझ्याकडे राहू द्या, गावाला इंद्राचा निर्णय ऐकू द्या, मग मी पुढचं पाऊल उचलायला तयार आहे असं म्हणत असते. तर आता इकडं इंद्रा तिकडे बाहेर हात धुवायला जातो. तेवढ्यात आता जे सगळी जण जेवायला बसल्यावरती राणीला म्हणतात की खरंच राणी, आज खूप मजा येत आहे, कारण की खूप दिवसांनी तुझ्यासोबत आम्ही जेवायला बसलोय आणि इंद्रा सरसुद्धा आमच्यासोबत जेवायला बसलेत, या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे असं म्हणतात. तर आता लगेच इकडं जी राणी आहे ना ती म्हणते की हो ना, मला पण खूप आनंद झाला आहे तुमच्या सगळ्यांना भेटून, सगळ्यांसोबत जेवण करून खरंच खूप भारी वाटतंय आज असं म्हणतात की आता इकडं इंद्रा आणि राणी ते जेवण वगैरे करतात आणि जेवण वगैरे करून ते जायला निघतात आणि जायला निघाल्यावरती आता लगेच बाहेर येतात, सगळेजण त्यांना सोडण्यासाठी बाहेर येतात आणि बाहेर आल्यावरती आता लगेच जे सगळे जण राणी आणि इंद्राला बाय करतात आणि म्हणतात की परत एकदा आपण असंच एकत्र येऊन जेवू. तर आता राणी म्हणते की हो, आणि काय रे, हे सगळ्यांना बघितलं पण गोट्या कुठे गेला तर मला दिसलाच नाही. तर आता लगेच ती म्हणते की नाही दिसला ना, अगं त्याच्या पाहुण्याकडे गेलाय बाहेर कुठेतरी ना, त्याच्यामुळे तो नाही दिसणार तुला इथे, अगं तो येईन 2 ते 3 दिवसांनी. तर आता लगेच इंद्रा म्हणतो की केडी तुम्ही लगेच सगळ्यांकडे लक्ष राहू द्या बरं का, आम्ही हे सगळं काम लक्ष देऊन काळजीपूर्वक करा, कारण की हे सगळं व्यवस्थित पार पडलं पाहिजे असं म्हणत असतो. तर आता लगेच केडी म्हणतो की हो, तुम्ही काळजी करू नका इंद्रा सर, मी आहे ना इथे, मी सगळं काही हँडल करून घेईल असं तो म्हणतो. आणि आता इकडं इंद्रा राणी येत असतात, तेवढ्यात राणी म्हणते की सर गाडी थांबवा ना, आणि इंद्रा मध्येच गाडी थांबवतो आणि तो म्हणतो की काय गं राणी, काय झालं? आणि राणी लगेच गाडीतून खाली उतरते आणि खूप रडत असते आणि लगेच इंद्रा म्हणतो की काय काय झालं राणी तुला? तर राणी म्हणते की काही नाही इंद्रा सर, हे बघा तुम्ही आता मला निवडू नका, तुम्ही फॅक्टरीला निवडा, कारण की फॅक्टरी महत्त्वाची आहे आपल्यासाठी, मी नाही. अहो मी काय, माझं काय, मी कुठेतरी जाईन, तुम्ही इंद्रा सर, अहो तुम्ही फॅक्टरी निवडा. आणि इंद्रा म्हणतो की हो राणी. तर आता राणी म्हणते की बरं झालं इंद्रा सरांनी हे केलं आहे. आणि राणी लगेच इंद्राला म्हणते की इंद्रा सर, माझं तुमच्यासोबतचा आज माझा शेवटचा दिवस आहे, ते पण आज नेमकं तुळशीचं लग्न आहे, याच दिवशी आपला आता दोघांना वेगळं व्हावं लागणार आहे. तर आता इंद्रा म्हणतो की अगं राणी, आजचा दिवस थांब ना, आजचा दिवस थांबायला काय होते तुला? तर लगेच राणी म्हणते की हो. तर इंद्रा म्हणते की राणी इंद्राला म्हणते की आजचा दिवस कसा आहे, माझ्याकडे फक्त इंद्रा सर तुमच्यासोबत वेळ घालवायला, इथून पुढे मी तुमच्यासोबत नसणार आहे, असं ते इंद्राला म्हणते. तर इंद्रा आता म्हणतो की हो राणी. तर आता ते घरी यायला निघतात. तर इकडे सगळेजण तुळशीच्या लग्नाची तयारी करत असतात आणि तुळशीच्या लग्नाची तयारी होती. तर आता इकडे राणी आणि इंद्रा येतात आणि राणी इंद्रा आल्यावरती आता लगेच ते थांबतात घरासमोर आणि लगेच आता तेवढ्यात मालती तिथेच उभी असते. आबा विचार करत असतात की मालती असा निर्णय का करत असेल, यांनी असं नको यांनी करायला, कारण की इंद्राला खूप वाईट वाटत असेल, कारण की तो त्याच्या फॅक्टरीत त्याचा खूप जीव आहे आणि राणीमध्ये पण आता बिचारा इंद्रा काय निवडतो ना त्यालाच माहीत आहे, असं ते आबा बोलत असतात. तेवढ्यात तिथे आता इंद्रा आणि राणी आलेली असतात. तर आता मालती लगेच तिकडे पळत येते आणि म्हणते की तुम्ही येथे आणि काय रे लगेच इतका उशीर आणि काय करत होते तुम्ही इतका वेळ, तुम्हाला इतका उशीर का झाला, काही कळतं का नाही तुम्हाला? आणि काय रे इंद्रा, काय करता तुम्ही तिकडं? आणि राणी, तुला माहीत नव्हतं का घरी तुळशीचं लग्न आहे, घर आवरायचं आहे, काय करत होतीस तू तिकडे तू? तर आता राणी म्हणते की मला इंद्रा सरांनी थांबवलेलं होतं, मी नव्हते थांबले. तर आता लगेच ती म्हणते की हो, पण तू घरी यायचं ना, तुला कळत नाही का, घरी घर कोण आवरेल ही, असं ती बोलत असते. तर आता इंद्रा म्हणतो की आलोय ना आम्ही आता, चला लवकरात लवकर तुळशीचं लग्न लावून घेऊयात, परत उशीर नको व्हायला, गुरुजी चला, असं आबा म्हणतात. गुरुजी चला लग्न लावूयात आपण. आणि गुरुजी पण येतात. तुळशी सगळं सजावट वगैरे केलेली असते. तर आता लगेच तुळशीचं लग्न लावायला लागतात आणि इकडे जो अजित आहे ना त्याला उभं करतात आणि तुळशीचं सोबत लग्न लावतात. आणि लग्न लागल्यावरती आता जी राणी आहे तिला लग्न चालू असतानाची तिच्या लग्नाची आठवण येते. तिला खूप आठवत असतात लग्नामध्ये काय घडलं आणि काय होतं ती आठवत तिला असतं तिला. तर आता लगेच चिकू म्हणते की मालती, रत्ना काकी, मला खूप भूक लागली, चला आता आपण सगळेजण जेवण करूयात. आणि सगळेजण जेवायला घरात येतात. तेवढ्यात हॉलमध्ये आल्यावरती मालती म्हणते की थांबा, मला तुमच्यासोबत सगळ्यांसोबत बोलायचं आहे. तर आता लगेच नाबा जे आहे ते आबा म्हणते की मालती, एवढा चांगला सण आहे, आज आनंदाचा दिवस आहे आणि तुमचं काय मध्येच. तर आता जी मालती आहे ना ती म्हणते नाही, मला आजच सगळं इथे क्लिअर करायचं आहे, आता सगळं मला इथेच बोलायचं आहे. तर आता लगेच ती म्हणते की मला इंद्राला प्रश्नाचं उत्तर विचारायचं आहे, त्याने अजून माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही, त्याला काय उत्तर द्यायचं ना त्याने लवकर द्यावं. तर आता रत्ना काकी म्हणतात काय प्रश्न होता आणि काय तुला उत्तर हवं आहे, नेमकं चाललं काय तुमचं? तर आता जी मालती आहे ती मालती इंद्राला म्हणते की इंद्रा तू काकीला सांगणार आहे काय झालं की मी सांगू? तर आता जो इंद्रा आहे ना तो शांतपणे उभा राहतो आणि जी मालती आहे ना ती मालती म्हणते की वहिनी, मी याला दोन पर्याय दिलेले आहे, याने एकतर राणीला निवडायचं आहे नाहीतर फॅक्टरी निवडायची, यापैकी त्याला एकच निवडायचं आहे आणि दोन्हीपैकी त्याला एकच इथे पर्याय निवडायचा आहे. जर त्याने राणी जर इथे निवडली तर त्याला इथे फॅक्टरी भेटणार नाही आणि जर फॅक्टरी जर निवडली तर त्याला राणीला सोडावं लागेल, असं ती आता जी मालती आहे ना ती इथे रत्ना काकीला ते सांगत आहे. आता हे जो तिचा अट ऐकून ना सगळ्यांना खूप मोठा शॉक बसतो. पण जो विक्रांत आणि उर्मिला असते ना हे दोघं म्हणतात की काय मस्त पिक्चरचा सीन चाललेला आहे, आता फक्त इथे पॉपकॉर्नची कमी आहे, जर पॉपकॉर्न असते ना तर आपण इथे मस्त मजा बघितली असती. तर आता हे मस्तीची अटक बघून ना सगळ्यांना खूप मोठा शॉक बसतो, सगळेजण खूप हैराण होतात. आता जो येणारा एपिसोड आहे ना हा खूपच धमाकेदार असणार आहे, कारण की आता जो इंद्रा आहे ना तो इंद्रा नेमका काय निवडतो हे बघणे खूपच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जो इंद्रा आहे तो इंद्रा काय निवडेल, राणी निवडेल की फॅक्टरी निवडेल? कारण की जे राणीचं बोलणं आहे ना त्याला ते ऐकून त्याला तो खूप मोठा इमोशनल झालेला आहे, त्यालासुद्धा तिचं बोलणं ऐकून रडू आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, जो इंद्रा आहे तो नेमका काय निवडेल, फॅक्टरी निवडेल की राणी निवडेल? तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा येणारा रिव्ह्यू तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care, all the best.